अडवाणी यांना त्या आरोपातून मुक्त केले का? प्रकाश आंबेडकर यांचा भाजपला सवाल. अहमदनगर, तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. अडवाणी यांना पुरस्कार जाहीर होताच त्यांचं सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे. मात्र वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी त्यावर टीका केली. लालकृष्ण अडवाणी यांनी पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जिना यांच्या कबरीवर फुले वाहिले. तुम्ही त्यांना पक्षातून काढून टाकले, त्या आरोपातून तुम्ही अडवाणी यांना आता दोषमुक्त केलं आहे का, असा सवाल करतानाच अडवाणी यांना पुरस्कार देणं हा भाजपचा फार्स आहे, अशी घणाघाती टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. प्रकाश आंबेडकर आज नगरमध्ये आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी ही टीका केली. आंबेडकर यांनी यावेळी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावरही टीका केली. मला ज्या ज्या ओबीसी महासंघाने बोलवलं त्यांच्या सभेला मी गेलो. मराठा समाज आणि ओबीसींमध्ये तेढ निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असेल. काही ओबीसी नेत्यांना जाणीवपूर्वक तेढ निर्माण करायची आहे. गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्ता द्यावी, आम्ही तोडगा देतो. त्या तोडग्यात ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असेल आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असेल, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाला आता कसं?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांना पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष त्यांच्या मझरवरती ते फूल व्हायला गेले, कायद जिन्नांच्या, तुम्ही त्यांना पक्षातून काढून टाकलं, पदावरनं काढून टाकलं. R S S B J P यांनी त्यांना त्याच्यातून दोषमुक्त केलंय का, हा महत्त्वाचा भाग आहे. त्यांना दोषमुक्त न करता भारतरत्न देणं हा एक फार मोठा फ्रास आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
Bureau report, S B N Marathi, Nagar.